नांदेडच्या मेथोडिस्ट चर्चमध्ये नाताळ सण उत्साहात साजरा झाला. यावेळी सर्व ख्रिस्ती बांधवांनी आलिंगन देत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. ख्रिसमस निमित्त नांदेड शहरातील सर्वच चर्चना आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. त्यामुळे त्यांच्या आसपासचा परिसर उजळून निघाला होता. शहर आणि परिसरातील प्रत्येक चर्चच्या आवारात तसंच विविध ठिकाणी मंगळवारी रात्री ख्रिसमस ट्री लावून येशूच्या जन्माचे सुंदर देखावे सादर करण्यात आले होते. येशू जन्माच्या ह्या देखाव्यांना केलेली रंगबिरंगी विद्युत रोषणाई तसंच मेरी ख्रिसमस आणि हॅपी न्यू इयर शुभेच्छा फलक सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत होते. तसंच मेथोडिस्ट चर्चमध्ये ख्रिश्चन धर्मगुरूंनी ख्रिस्ती बांधवांना येशूच्या जन्माचे ऐतिहासिक माहिती सुद्धा सांगितली आहे.
नाताळामध्ये आम्ही सर्व सहभागी झालेलो आहोत. केवळ प्रार्थनाच नव्हे, केवळ धार्मिक गोष्टीच नव्हे, तर सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून देखील आम्ही हा नाताळ सण जो आहे तो आम्ही विशेष प्रकारे साजरा करीतो. आणि आम्ही परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देतो की आम्ही या नाताळादरम्यान आमच्या चर्चच्या माध्यमातून हॉस्पिटल व्हिजिट करीतो. या चर्चच्या माध्यमातून आम्ही अनाथ आश्रमला भेट देतो. मदर टेरेसा जे आश्रम मालटेकडी या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देखील आम्ही भेट देतो. आणि चर्चमध्ये आठवडाभर पंचवीस तारखेपासून तर एक तारखेपर्यंत आमचे विविध कार्यक्रम जे आहेत ते विशेष प्रकारे आयोजित केले जातात. आणि त्यासाठी आम्ही सिंगिंग कॉम्पिटिशन आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, सामाजिक काही विशेष घडामोडी आहेत, त्या विषयांवर आधारित काही कार्यक्रम जे आहेत त्यांचं नियोजन आम्ही करीतो. आणि नाताळ सुरू होण्याच्या अगोदरच एक महिन्यापासून आम्हाला याची चाहूल लागते की आम्हाला नाताळ सण ख्रिसमस जो आहे तो चालू करावयाचा आहे. आणि त्या अनुषंगाने घरोघरी जाऊन आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्माचा शुभ संदेश जो आहे तो पण आम्ही देतो की त्यात हेतू हा की परमेश्वराची जी शांती आहे प्रत्येक घरामध्ये देखील लाभावी आणि देवाने दिलेली जी देवाने दिलेलं जे प्रेम आहे ते आमच्याद्वारे इतरांच्या जीवनामध्ये प्रगट व्हावं, या अनुषंगाने आम्ही हा जो आमचा नाताळ सण आहे तो आम्ही साजरा करीत असतो. आणि त्यासोबतच आम्ही यावेळी आमच्या संपूर्ण नांदेडकरांना या ख्रिसमसच्या शुभेच्छा आमच्या मेथोडिस्ट चर्च नांदेडच्या वतीने आम्ही देत आहोत. आणि हा नाताळ, हा ख्रिसमस, येणार नवीन वर्ष आपणा सर्वांना आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आशीर्वादाचं जावं हीच आमची प्रभू येशू चरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
नाताळ हा सण काही विशिष्ट लोकांसाठी नाही, काही विशिष्ट देशासाठी नाही, तर संपूर्ण जगासाठी जो शांतीचा राजकुमार प्रभू येशू ख्रिस्त, राजांचा राजा प्रभूचा प्रभू असतानाही तो एक बालक रूपामध्ये या जगामध्ये जन्माला आलेला आहे आणि त्याचा जन्मोत्सव म्हणून हा संपूर्ण जगामध्ये आज नाताळ सण साजरा करण्यात येतो. कारण तो प्रभूचा प्रभू होता, त्यांनी राजासन सोडलं, त्यांनी स्वर्गाचं राज्य सोडलं आणि या पृथ्वी तलावर आला. तर केवळ कुठल्याही मानवाच्या म्हणजे कुठल्याही जाती धर्मासाठी नाही, तर संपूर्ण जगासाठी, संपूर्ण मानवासाठी. कारण वचन असं आहे की परमेश्वराने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकलौता पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश न होईल, परंतु तो अनंत जीवन मिळेल. तर येशू ख्रिस्ताचा जन्म हा कोणी ठराविक लोकांसाठी नाही, तर संपूर्ण मानवजातीचा आहे. कारण येशू ख्रिस्ताची शिकवण आज जर आपण पाहिली, प्रेम, आनंद, शांती ही सर्व जगालाच लागू होते. काही विशिष्ट लोकांनाच प्रेम पाहिजे का? काही विशिष्ट लोकांनाच शांती पाहिजे का? काही विशिष्ट लोकांनाच आनंद पाहिजे का? असं नाही आहे. जो कोणी मानव आहे, जो कोणी या जगामध्ये जन्म घेतलेला आहे, त्या सर्वांच्या मनामध्ये आज प्रेम, आनंद, शांती याची अगदी गरज आहे. आणि विशेष करून मी सांगेल की आज आपल्या देशाला, भारत देशाला येशू ख्रिस्ताच्या शिकवणीची अत्यंत गरज आहे. कारण येशू ख्रिस्तांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जसं आपल्यावर तसं आपल्या शेजाऱ्यावर प्रीती करा आणि आपल्या शत्रूवर देखील प्रेम करा. ही मुख्य शिकवण येशू ख्रिस्ताने दिलेली आहे. कारण ज्यावेळी येशू ख्रिस्त वधस्तंभावर मरण यातना भोगत होता, त्यावेळेस त्यांनी आपल्या शत्रूसाठी प्रार्थना केली देवाला की हे देवा, ह्यांना क्षमा कर, कारण ह्यांना समजत नाही हे काय करतात. म्हणून आज जी ही शिकवण आहे प्रेमाची आणि आपल्या शत्रूवर प्रेम करण्याची, ही येशू ख्रिस्ताची शिकवण आज आपल्याला सर्वांना गरजेचं आहे. आज आपण बघतोय समाजामध्ये प्रत्येक लोकांमध्ये मी मोठा, तू मोठा, मी लहान, तुम्ही असे, मी असं, हे भेदभाव चाललेले आहेत. पण येशू ख्रिस्तानी सांगितलेलं आहे की संपूर्ण मानवजात, त्यांनी सांगितलेलं आहे कुठल्याही जाती धर्म नाही, तर संपूर्ण मानवजातीसाठी त्यांनी हा संदेश दिलेला आहे. प्रेमाचा संदेश, आनंदाचा संदेश, भाईचाऱ्याचा संदेश.